नमस्कार मित्रांनो, WEB MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप, आमदार बच्चू कडूंचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश, अखेर घेतला मोठा निर्णय. सहा ऑक्टोबर रविवार, काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही WEB MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, काही मिनिटांपूर्वी ही बातमी आलेली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दररोज राजकीय भूकंप पाहायला मिळत आहेत. आता खुद्द बच्चू कडू यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आहे आणि काय कारण आहे या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलं आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरोधात महायुती असाच सामना रंगण्याची शक्यता आहे. मात्र आता या निवडणुकीमध्ये तिसऱ्या आघाडीनं देखील उडी घेतली आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये आणखी चुरस निर्माण होण्याची शक्यता आहे. अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांनी महायुतीतून बाहेर पडत तिसऱ्या आघाडीची स्थापना केली. या आघाडीमध्ये राजू शेट्टी यांच्यासह अनेक नेते आहेत. मात्र आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बच्चू कडू यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे आमदार राजकुमार पटेल यांच्या बॅनरवरून बच्चू कडू यांचा फोटो गायब असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलं आहे. बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूरमध्ये बच्चू कडू स्वतः व मेळघाट मतदारसंघामध्ये राजकुमार पटेल असे दोन आमदार आहेत. मात्र मेळघाट मतदारसंघाचे आमदार राजकुमार पटेल हे प्रहार पक्षातून बाहेर पडणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. आता राजकुमार पटेल यांचा धारणी येथे कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी लावण्यात आलेल्या फ्लेक्स बॅनरवरून बच्चू कडू यांचा फोटो गायब आहे. मात्र बच्चू कडू यांच्याऐवजी या फ्लेक्सवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो लावण्यात आला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री दहा ऑक्टोबर रोजी मेळघाट दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये राजकुमार पटेल हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. राजकुमार पटेल यांनी बच्चू कडू यांची साथ सोडल्यास ऐन विधानसभेच्या तोंडावर हा बच्चू कडू यांच्यासाठी मोठा धक्का असणार आहे.